Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना, आणखी माझ्या एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आम्ही आलो आहे आता गावी गराड्याला. तर सासवडपासून ते दहा पाच किलोमीटर असेल. तर आम्ही आलेलो आहे आता गराड्याला. तर इथे माझे सासू सासरे राहतात. तर हे आमच्या गावचं घर आहे. बघा किती छान मस्तपैकी असं वातावरण आहे गराड्याचं. तर नागपंचमीलाच यायचं होतं गराड्याला, पण काही यायला मिळालं नाही. आणि हे बघा, मी स्वामिनी शा साठी म्हणजे शूट केलेला आहे गुराढोरांचा व्हिडिओ. ती म्हणाली होती मम्मी कर, म्हणजे तिला बघायला आवडतं. तर इथे मस्तपैकी अशा मुली येतात आम्ही आल्यानंतर. तर त्यांचं बघून स्वामिनी पण फू बाई फू फुगडी फू असं म्हणजे खेळती. तिला पण खूप आवडतं, फार आनंद होतो तिला. मुलं लई आवडतात खेळायला. तर इथे बघा माझ्या सासूबाई आलेले आहेत आता शेतातून, म्हणजे ते शेत शेतीचं काम करतात. तर ते आले आता शेतामधून. तर आम्हाला नागपंचमीलाच यायचं होतं, पण काही यायला मिळालं नाही, म्हणून मग आम्ही आता शनिवारी रविवारी येत असतो. तर इथे माझ्या सासूबाईंना आहे उपवास. तर मी इथे कणिकीचे दिवे बनवत आहे. म्हणजे शनिवारी त्यांनी उपवास केलेला आहे, म्हणजे माझ्या नवऱ्याकडून, म्हणजे ते धरत होते आधी, पण आता काही कारणांमुळे त्यांची म्हणजे सेहत थोडी म्हणजे तब्येत थोडी म्हणजे खराब राहते, त्याच्यामुळे मग माझे सासूबाई पकडत आहेत. तर आता आम्ही म्हणजे हे बघा, हे माझं घर आहे ना, याच्या मागचं वातावरण बघा. इकडे म्हणजे पूर्ण शेत आहे मागं, तर खूप भारी वातावरण असे. तर मग इथे चाललेलं आहे आमचं काम आता. तर सासूबाई इथे म्हणजे मसाले भात करण्यासाठी म्हणजे वाटाणा भात करणार आहे, तर त्याच्यासाठी वाटण काढत आहे. तर इथे आमचे दिवे आता उकडून झालेले आहेत आणि आम्ही आता मंदिरामध्ये जाण्याची तयारी करत आहोत. तर इथे सासूबाई आता दिवे आधी पेटवून घेणार आहेत. तर घरापासून थोडंच अंतरावर मंदिर आहे, जास्त दूर नाही आहे. तर स्वामीनी तर खूपच खुश, कारण की तिला मंदिरामध्ये जायला फार आवडतं. कारण तिथे आहे खेळण्यासाठी म्हणजे शाळा आहे ना, छोटीशी चौथीपर्यंत शाळा आहे. तर तिथे तिला खेळायला खूप आवडतं, म्हणजे खेळण्यासाठी घसरगुंडी, पाळणा वगैरे आहे त्यामुळे. तर बघा इथे स्वा म्हणजे माझ्या सासूबाई अशी मस्त छानपैकी पूजा करून घेत आहे. तर मी इथे सर्व देवांचा असा व्हिडिओ दाखवलेला आहे. इथे म्हणजे सहा प्रकारचे देव आहेत, म्हणजे एकाच मंदिरामध्ये सर्व देव आहेत, कारण की या एकाच मंदिरामध्ये सर्व येतात लोक, म्हणजे एकाच म्हणजे एका मंदिरामध्ये सर्वांची मांडणूक केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान मस्त असं इथे प्रसन्न वातावरण राहते. तर आता आम्ही आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आईला जायचं होतं गटाला, त्याच्यामुळे मग ते म्हणले की मला आधी भात करून घेऊ दे. ते खूप छान भात बनवतात वाटाण्याचा. तर त्यांचं बघून स्वामीनी पण इथे त्रास द्यायला लागली. ते उठल्या, त्यांना फोन आला होता, तर म्हणून मग स्वामीनी त्यांच्या जागेवर बसली आणि काम करत होती. बघा, माझ्या सासूबाई सारखंच करते ती सर्व. तर इथे मस्तपैकी आईंनी आता मस्त मसाले भात करून घेतला आणि केलेले आहेत ते गटाला. तर माझ्या इथे चाललेले आहेत भाकरी. मला त्यांनी सांगितले होते म्हणजे चार पाच भाकरी करून ठेव, मग आपण तिकडून आल्यानंतर जेवण करू. मग ते मी इथे भाकरी बनवत आहे. तर मला नक्की कमेंट करून सांगा, भाकरी येतात का मला, का याच्यापेक्षा आणखी पातळ पाहिजे? खूप पातळ भाकरी लागतात आमच्या घरी. तर मग मी इथे छानपैकी मस्त अशा भाकरी आता थापून घेते. आणि भाजी वगैरे माझ्या सासूबाईंनीच केलेली आहे, मला फक्त भाकरी करायला सांगितल्या होत्या. त्यांनी आपल्या काय म्हणतात त्याला कोथिंबीर वडी याची रस्सा भाजी केलेली आहे आणि हरभऱ्याच्या डाळीची सुक्की भाजी, म्हणजे डाळ भिजवून त्याची सुक्की भाजी आणि बेसन पीठ लावून मिरच्या तळलेल्या आहेत आणि तशा पण साध्या मिरच्या म्हणजे त्यांनी तळलेल्या आहेत आणि मस्तपैकी अशी शेंगदाण्याची चटणी पण त्यांनी केलेली आहे. तर आज म्हणजे चांगलंच जेवण होणार आहे. त्यांनी आल्यानंतर खूप जास्त काम केलं, म्हणजे सकाळी त्यांनी मिरच्या वगैरे तळून ठेवल्या होत्या, तर मग बाबा काही घरी जेवले नाही, तर मग ते तसंच होतं. तर मग जास्त काही स्वयंपाक वगैरे करावं नाही लागला. तसं बाबा तर म्हणजे स्वयंपाक केला होता, पण बाबा आलेच नाही संध्याकाळी. त्यांना म्हणजे बाहेर जास्त जेवण असतं, तर त्यांच्या फ्रेंडकडे त्यांना जेवण होतं. तर बघा मी इथे तुम्हाला अशा भाज्या दाखवत आहे आणि हे आहेत मिरच्या तळलेल्या आणि हे आहे शेंगदाण्याची चटणी. बघा मी भाकरी कशा बनवल्यात. तर या मग सगळे जेवायला. आता आम्ही सर्वजण मस्तपैकी असं जेवण करतो. तर सर्व परिवार आम्ही इथे असं म्हणजे मिळून मिसळूनच जेवण करत असतो. तर सगळे आम्ही आता जेवायला बसलोय. हजबंड पण आज लवकर आले, त्यांना म्हटलं लवकर या थोडं आज कामावरून. तर इथे आम्ही आता जेवण करत आहे मस्तपैकी. खूप छान वाटतं ना जेव्हा असं म्हणजे पूर्ण फॅमिली बसून आपण जेवण वगैरे करतो. तर इथे मी आता रात्रीचेच भांडे वगैरे म्हणजे स्वच्छ करून ठेवते आणि तेच चांगलं असतं रात्रीचं स्वच्छ करून ठेवलेलं. तर इथे माझं तेच चाललेलं आहे आता. तर मंडळी आजचा व्लॉग व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब.